प्रभाग चारमधील जाहीर सभेत माजी खासदार संजय काका पाटील यांची तोप धडाडली सुरेश आउटींवर भ्रष्टाचाराचे आरोप महापालिकेच्या मिरज येथील प्रभाग क्रमांक चारमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित जाहीर सभेत माजी खासदार संजय काका पाटील यांनी जोरदार भाषण केले शिशिर जाधव रेखाविनाश भगत सौ सिद्धी पिसे व शैलेश देशपांडे यांच्या समर्थनार्थ ब्राह्मणपुरी येथील शिवनेरी चौकात ही सभा झाली या सभेत बोलताना संजय काका पाटील यांनी सुरेश आवटी व त्यांच्या कुटुंबियांवर तीव्र शब्दात टीका केली आवटी यांच्यावर भ्रष्टाचार विकासकामे कमिशनखोरी तसेच सर्वसामान्य नागरिकांवर दादागिरी केल्याचे आरोप करत त्यांनी खरपूस समाचार घेतला आवटी यांनी राजकारणाचा बाजार मांडला असून जनतेच्या प्रश्नांपेक्षा स्वतःच्या फायद्याकडेच अधिक लक्ष दिले आहे असा आरोप त्यांनी केला प्रभागातील नागरिकांना योग्य विकास हवा असेल तर स्वच्छ चारित्र्य व पारदर्शक कारभार करणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांनाच निवडून द्यावे असे आवाहनही त्यांनी केले या जाहीर सभेसाठी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते संजय काका पाटील यांच्या भाषणामुळे सभेत उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार प्रभागाच्या विकासासाठी कटिबद्ध असून त्यांना संधी द्यावी असे त्यांनी आपल्या भाषणात ठामपणे सांगितले मतदान करायचं का हा प्रश्न तुम्ही विचारला पाहिजे अतिशय लोकांना दमावाखाली आणणं हे त्यांचे धंदे आहेत आपल्याला सत्सग विवेक जागी ठेवून विचार केला पाहिजे की के आपण कुणाला मतदान करायचं शेवट म्हणतात ना या सगळ्या गोष्टी पाहिल्या नाही तर या लोकांचा उन्वाद होतो आणि तो आता आपल्याला पाहायला मिळायला लागलेला आहे हि तर कुणाचं ऐकलं अनिल भाऊ बरेच वर्ष पार्टीमध्ये बरे काम करतायत त्यांनी काही नाव सांगितली पण आमदारांनी त्यांची नावं बाजूला ठेवली आणि सांगितलं निवडून येणारी ही माणसं आहेत माणसांच्या मताला पैसे देऊन विकत घेणारी ही माणसं या लोकांना तुम्ही उमेदवारी देता संजय पाटील खासदार झाला काय नाही झाला काय तुमच्या आशीर्वादाने मला दिलेली शक्ती आहे त्यामुळे मी काय असं दादाला आणि ह्याला संजय पाटील <laughs> घाबरता बोट वाकडं केल्याशिवाय दोन्ही निघत नाही म्हणतात तसं आता वाकडं निश्चित आपल्याला करावं लागणार आहे ही माझी <laughs> <laughs> तुम्हाला प्रक्रियेची आहे तुम्ही सगळ्यांनी या दोन मुलांना निश्चितपणानं घरी बसवलं हो पाहिजे तीन मध्ये तुम्हाला निकाल ऐकायला मिळेल की त्यांचा दारू पराभव झालेला त्याचा विचार केला पाहिजे मी खासदार झालो नाही झालो म्हणून तुम्हाला त्यांच्या उलट भाषण करा म्हणत नाही काय वापरणार बायका नाचवून पैसे घेतात कॉन्ट्रॅक्टरांच्याकडनं तिसतीस टक्के कमिशन घेतात सामान्य माणसाला तिथं बोलता येत नाही अशी दहशत ठेवतात याचा आपल्याला आणि ही तुम्ही विचारी लोकांनी आम्ही शब्द बरोबर वापरला चांगलं वाईट पाप पुण्य नीती अनिती धर्म अधर्म या सगळ्या गोष्टीच तुम्हाला भान आहे तुम्ही ठरवलं पाहिजे की आपला उमेदवार कारभारी नगरपालिकेत जाणारा कोण असला पाहिजे शैले देशपांडे तिथं एखादा आहे तिसर या ठिकाणी शिरस्व आहे शैलेशदा त्या उमेदवारांच्याकडे तुम्ही पहा कसली चुकीची संधी नाही म्हणून मी तुम्हाला पहिल्यांदा तुमचे ऋण व्यक्त केले कारण तुम्ही त्या मंडळींनी जरी उलटा प्रचार केला तरी तुम्ही मला लीड दिलं होतं म्हणून तुमच्या मनामध्ये राहणारा संजय पाटील आज तुम्हाला विनंती करतोय की हा निकाल साऱ्या महाराष्ट्रात जाणार चार साडे चार हजार मतं आपली आहेत आणि आपण असल्या नतद्रष्ट बोगस चुकीचे धंदे करणारे पाप पुण्याचा हिसाब किताब न करणाऱ्या माणसांना मतदान करायचं का मला महन आहे असंघाशी संघ केला असंघाशी संघ प्राणाशी घ्या कशासाठी आपली माणसं पाठवायची त्याचा विचार तुम्ही केला पाहिजे आणि केलेले आरोप खोटे असतील तर तुम्ही आम्हाला कधीही विचारा पण या सगळ्या गोष्टींचा विचार आपल्याला केला पाहिजे या भ्रष्टाचाराच मूळ काही जी माणसं आहेत त्यामधली ही माणसं नगरसेवकांना आज की विकत घ्यायचं वीस वीस टक्के कमिशन खायचं कॉन्ट्रॅक्टर लोकांच्या मागण्याला नक लावायचं वेगवेगळ्या भूमिका घेऊन ही काम करणारी माणसं आपल्याकडे येत आहेत आपण यांना आता ओळखून खड्यासारखं बाजूला ठेवलं पाहिजे ते करा एवढी विनंती करण्यासाठी मी आज या ठिकाणी पुन्हा सभेचं नियोजन करा म्हणलं तुम्हाला ती विनंती करावी या ठिकाणी समोर जेवढे आहेत तेवढीच जर दोन तीन हजार माणसं या ठिकाणी गोळा होत असतील काय भाड्यानं आणलेली शैली झाल्या माणसं नाहीत किटनगर हे सगळे तुम्ही आलेली माणसं हा तुम्ही एवढी कामगिरी करा पन्नास टक्के महापालिकेतला भ्रष्टाचार कमी होईल एवढा तुम्हाला विश्वास देतो पार्टी पक्ष नेता या सगळ्या गोष्टी नंतर आपण पाठवलेला उमेदवार जर चांगला असेल तो स्वच्छ चारित्र्याचा असेल तर आपल्या परिसरामध्ये काम होताना कुठली अडचण येणार नाही आणि ना आम्ही सगळे बरोबर आहोत जाणीवपूर्वक आम्ही लक्ष देऊन जी नावाय आहे जी बोगस आहे जी चोरा करता जी कमिशन करता जे आहेत भ्रष्टाचारी आहेत अशा लोकांना बाजूला ठेवण्याचं आपल्याला काम केलं पाहिजे आणि या प्रभागातून आपण ते करावं तुम्ही कराल असा विश्वासही व्यक्त करतो पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो की त्यांनी भाषणामध्ये कोणतरी उल्लेख केला ते आमच्या कडे सुद्धा खूप गुंड माणसं आहे आता परमेश्वर कोणी काय बोलत नाही <laughs> तुम्हाला सांगतो कपडे सुद्धा अंगावर नीट राहणार नाही तेवढं तुमच्या मागे लागतो आपण काळजी करू नका सत्याला साथ द्या न्याय मिळा एवढीच विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र